नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं नवीन एका व्लॉगमध्ये. कसे आहात तुम्ही सर्व? अपेक्षा करते की सर्व मस्त मजेत आणि हेल्दी असाल. सर्वांना प्रथम श्री स्वामी समर्थ. तर नवीन दिवसाची छान अशी सुरुवात झाली आहे. तर आता गावाला जायचं आहे ना, त्याची तयारी चालू आहे. आता मी थोडेसे 2-3 माझे व्हिडिओ होते ते मी करून घेते. 10,000 सबस्क्रायबर आपले कंप्लीट झाले आहेत. त्याचा एक व्हिडिओ होता, मॉनिटाईज झाला त्याचा एक व्हिडिओ होता, हाफ मॉनिटाईज झाला त्याचा. आणि बाकीचं आता घरातलं भरपूर आवरायचं आहे. तुम्हाला कसं काय आवरते बाकीचं, गावाला तर जायचं 2 दिवसानंतर. मग आता तयारी चालू आहे. आता मला बॅग पण भरायची आहे, फ्रीज क्लीन करायचं आहे, कारण फ्रीज बंद करून जावा लागतो, मग तो पूर्ण डीप क्लीन करावा लागतो. एक वर्ष काय झालं ना, म्हणजे एक नवीन नवीन होतं तेव्हा फ्रीजमध्ये काहीतरी माझ्याकडे छोटीशी वस्तू राहिली, मी क्लीन तर केलं पण छोटीशी हां टोमॅटो का काहीतरी ठेवलं होतं, तो अख्ख्या फ्रीजमध्ये आळ्या झाल्या. म्हणजे एवढं ते फुटलं डायरेक्ट, म्हणजे फ्रीजमध्ये आता हवा नाही जात ना, ते फुटलं आणि पूर्ण आळ्या, म्हणजे एवढा फ्रीज खराब झाला ना, तेव्हापासून मी पूर्ण डीप क्लीन करते, एक पण वस्तू त्यामध्ये ठेवत नाही अजिबात. तर आता तो पण क्लीन करायचा आहे आणि बॅग पण भरायची आहे, घर पण पूर्ण आवरायचं आहे. कारण चांगलं स्वच्छ करून गेलं ना की आल्याच्यानंतर थोडंसं काही नाही तेवढंच होतं, पण ठीक आहे म्हणलं स्वच्छ करून जावं आपलं. तर चला आजच्या व्हिडिओमध्ये काय काय होतं ना ते तुम्हाला मी दाखवते. आता काहीच फिक्स नाही आहे. चला मग आता आजचा व्हिडिओ मी कंटिन्यू करते आणि तुम्ही पण कंटिन्यू पाहत राहा. आणि अजून पण सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा आणि एक लाईक नक्की करा. चला तर मग.
तर सकाळी सकाळी छान अशी माझी इथे देवपूजा झाली आहे. उंबऱ्याची पण पूजा केली, कारण आता 15 दिवस आम्ही गावी म्हणल्याच्या नंतर मग पूजा वगैरे नाही होणार इथे, त्यामुळे मग केली. नंतर मग बेड आवरायला सुरुवात केली, कारण बेडरूम, किचन, हॉल मला सगळंच आवरून घ्यायचं होतं आजच्या दिवसात. म्हणजे 2-3 दिवसात मी आवरलं आहे, 2 दिवसामध्ये मी आवरलं आहे. नंतर बेडशीट पण धुवायला टाकले. बेडशीट वगैरे धुतल्यानंतर मला मेन म्हणजे फ्रीज क्लीन करायचं होता. आता हा आता व्हिडिओ प्रॉपर तुम्हाला उद्या पाहायला मिळेल. तिकडे अनु बसली होती TV बघत, कारण ती मला काहीच करू देत नाही का, मग हे दे ते दे नुसतं चालू असतो. इथे छान अशी गाणी लावली होती मोठ्या आवाजात आणि फ्रीज क्लीन केला पूर्णच. आणि हा सगळा पसारा बघताय तुम्ही, एवढं सगळं म्हणजे जवळजवळ माझा अर्धा संसार हा फ्रीजमध्येच असतोय.
फ्रीजवर
मग काय ते सगळं साफ केलं आणि नंतर मला तूप करायचं, कारण आता 15 दिवस गावी म्हणलं म्हणजे नंतर साई वगैरे तसं साठलेलं होतं, मग तूप छान केलं.
होतं मग
आता ह्याची पण रेसिपी मी उद्याच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगेल डिटेलमध्ये एकदम. मग तूप वगैरे गाळून घेतलं आणि बघा वातावरण इकडचं एवढं सुंदर झालं ना की मस्तच. मग या वातावरणामध्ये काम पण करायला थोडंसं उत्साह येतो. पहिल्यांदा तर म्हणलं बेडरूम आवरूया, मग बेडरूम वगैरे सगळं आवरलं.
नंतर
तर आहे वेळ आता किचनची. किचनमधलं तर फ्रीज वगैरे सगळं क्लीन झालं होतं. मग फ्रीजवरचं आतमधलं जे सामान आहे ना ते सगळं मी डब्यामध्ये वगैरे भरून ठेवलं आणि बाकी मग इथलचं रॅकवरचं वगैरे आवरायला लागले. रॅकवरचे सगळी भांडी हे नीट लावून ठेवले आणि याच्यावर मी एक साडी, मोठी साडी अशी अंथरून जाणार आहे, कारण ह्यावेळेस नको म्हणलं 15 दिवसच फक्त जायचं आहे आणि मग सगळे भांडे काढा, नंतर आल्याच्यानंतर सगळे रॅकला लावा, त्यातच 4-5 दिवस होऊन जातात.
आणि अनु इथे आजारी आहे, त्यामुळे तिने कानटोपी स्वेटर वगैरे घातला आहे. सर्दी झाली ती. आम्हाला ॲक्च्युली शनिवारीच यायचं होतं, पण मग कॅन्सल झाले आणि मग रविवारी मंगळवारी ठरलं होतं परत जायचं, मग मंगळवारचं पण कॅन्सल झालं, सोमवारी ठरलं, सोमवारचं पण कॅन्सल झालं, रविवारी ठरलं. मग आता फायनल रविवारी आम्ही आलो, म्हणजे कालच्या दिवशी.
आता हा
व्लॉग तुम्ही मंगळवारी पाहत आहात, म्हणजे आज, पण आम्ही गावाला हे रविवारीच आलो आहे. तर आता इथे सगळं माझं जवळजवळ आवरून झालं आहे. आता यावर फक्त मला साडी टाकायची जाताना, बाकी काही नाही. आता स्वयंपाक आहे, कारण 2 दिवस आम्ही अजून राहणार होतो, त्यामुळे स्वयंपाक वगैरे होता. बाकीचा आता हा दुसरा दिवस आहे. दुसऱ्या दिवशी मग कपडे भरायला घेतली, सगळी बॅग वगैरे पॅक केली, कपाटामधले सगळे कपडे नीट ठेवले अनुचे वगैरे, आणि माझे कपडे तर एवढे सगळेच कपडे न्यावं, आपण बसत नाही बॅगेमध्ये.
म्हणजे असं वाटतं की
बॅग मला एकच न्यायची होती फक्त, मग बळबळ त्यामध्ये बसवले. एक माझी बॅग, एक मिस्टरांची बॅग, एक भैयाची बॅग, अशी 3 बॅग आम्हाला न्यायच्या होत्या. मग तिथालचं सगळं जसं काय तसं कोंबून दिलं, म्हणलं संध्याकाळी परत आवरता येईल. मग इथे सगळं ठेवलं आहे आता. आणि दूध आलं होतं आणि माझं एक पार्सल पण आलं होतं. मग आता हे पार्सलमध्ये काय आहे ते दाखवते. ॲक्च्युली यामध्ये पॅन्ट आहे, एक पॅन्ट मी मागवली आहे, म्हणजे छान आहे ती. मला फक्त ना 45 रुपयाला भेटली, कारण पहिल्यांदा जी ऑर्डर करतो त्याला 100 रुपये डिस्काउंट असतो. मग मला ही 45 रुपयाला फक्त भेटली आणि खूप जास्त खुश आहे मी त्यात पण. आणि पण ती टाईट बसली, त्यामुळे मी तिला एक्सचेंज करणार आहे. आता इथं मला सोयाबीनची भाजी आणि चपात्या करून घ्यायच्या होत्या, कारण सकाळची वेळ होती. मग सकाळची सगळं डबा वगैरे सगळं टिफिन वगैरे आवरलं आणि नंतर बेडरूम परत आवरायला घेतला, कारण दुसऱ्या दिवशी मग तर जसं आहे तसं होतं, तर राहायचं म्हणल्यावर पसार तर होणारच. मग हळूहळू करून बेडरूम सगळं आवरला. नंतर कपडे धुवायची होती, कपडे पण धुतले आणि सुकले कपडे. नंतर माझ्या झाडांची मला खूपच काळजी, गावाला जाताना झाडांची काळजी मला सगळ्यात जास्त आहे, घराची वगैरे काही नाही, झाडांची काळजी खूप. मग आता त्यांना थोडंसं पाहिलं कशात काय कोणती झाडं आहेत किती, बाहेर तर ठेवून जाईल मी, शेजारचे मॅडम आहेत त्या पाणी घालतील, मग बाहेर ठेवून जाणार आहेत. तुम्हाला आता ह्याच व्हिडिओमध्ये दिसेल तुम्हाला बाहेर कुठं मी झाडं ठेवले आहेत आणि कशी काय ठेवली आहेत. आता बाकीची सगळी झाडं मी काढून घेतली पहिल्यांदा खाली, जे काही हँगिंग प्लांट वगैरे होते. आता तुम्हाला मी ना टूर देते माझ्या झाडांचा.
एक छोटा
बघा आता गोकर्णीला छान रोजचे 7-8 फुलं अशी कंपल्सरी येतात म्हणजे येतात, आणि बाकीची पण छान झाडं खूप छान ग्रो करतात, म्हणजे एवढे छान झाडं आहेत ना माझे, खूप हेल्दी. बघा कढीपत्ता वगैरे सगळं, मनी प्लांट तर एवढा मोठा झाला आहे ना की काय सांगायचं. नंतर भरायला लागले माझे पर्स, कारण मेकअपचं सामान वगैरे खूप न्यायचं होतं, कारण गौरीसाठी गळ्यातली वगैरे न्यायचे होते. मग कोणती पर्स नेऊ तेच डिसाईड नाही झालं माझ्या शेवटपर्यंत, नेलीच नाही, मग पर्स भरलीच नाही. मग बाकीचं काय काय न्यायचं आहे ते पहिल्यांदा पाहिलं, पर्स ही कोणती घ्यायची ते ठरवलं.
मग त्यानुसार
थोडंसं सामान आहे त्यामुळे मग पर्स काही नेलीच नाही, बॅगेमध्येच बसेल म्हणलं. मग छोटीशी जी वन साईड पर्स असते तीच नेणार मी. आता इथे होती, मग भेळ खायची खूप इच्छा झाली, त्यामुळे मग सॉस टाकलं त्यामध्ये, कारण चिंचपाणी नव्हतं, मग सॉससोबतच भेळ खाली, पण एवढी टेस्टी झाली ना की काय सांगायचं.
दुपार झाली
बघा आता काय काय आवरलं आहे, सगळा पसारा हा पडला आहे, एक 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 आवरत आहे आम्ही, कारण आम्हाला जायचं होतं 2 दिवसानंतर आणि अचानक ठरलं की उद्याच जाऊया आपण. मग काय सगळं आवरता आवरता नाकी नऊ सगळे जोमाने कामाला लागलो.
आणि एक झालं.
भैयाला म्हणलं पहिलं तू झाडांकडे बघ, मला आतमधलं आवरू दे.
मग एक
एका पाईपच्या साहाय्याने गोकर्णीला छान त्याने गुंडाळून घेतलं, कारण गोकर्णी मेन आहे, खूप मोठा असा वेल त्याचा झाला होता.
आणि
मनी प्लांटचे वगैरे पाणी चेंज करायचं होतं मला.
हे कपडे आता धुतलेले आहेत, बाकी सगळं झाले. झाडं वगैरे बघा किती रिकामी रिकामं वाटते झाडं गेल्याच्या नंतर. आणि आता व्ह्यू असा आहे.
किती दिवसांनी सूर्य उगवला, सॉरी मावळतोय. झाडं कुठे ठेवले ते दाखवते तुम्हाला आता. सगळा झोका वगैरे, हे कपडे ओले आहेत आजचे, तर ते आता उद्या सकाळी जायच्या आधी हे करू, आतमध्ये ठेवू. बाकी सगळं पाणी पाणी करा. आता झाडे बाहेर नेलेत. अनु एक्सायटेड, उद्या जायचं ना आपल्याला?
मोबाईल बघायचा.
असं मोबाईल बघायचं. हे आतलं फक्त पाणी चेंज करायचंय मनी प्लांटमधलं, झालं. हे एकदा बांबू प्लांट पण राहिलं. हां, हे दोन बांबू प्लांट राहिले, यातलं पण हे करायचं आहे, पाणी चेंज करायचं आहे.
लगेच देशील.
बाकी धान्य वगैरे इथे ठेवले असं टीव्हीवर झाकण. भैया आवरतोय बॅग, आमच्या बॅग इथे दोन झाले तर. आणि आता बाहेर दाखवते, इथे ठेवले झाडं. म्हणजे या आमच्या समोरच्या मॅडम, फ्लॅटच्या मॅडम इथे पाणी घालतील. इथे आमचं चप्पल स्टँड पण आमच्या आतमध्ये ठेवले आहे. I hope खूप जीव आहे झाडांना, होप नीट राहावं. असे गाडगे पण ठेवले तर हे संक्रांतीच्या वेळेचे, म्हणजे पाणी जास्त दिवस राहील, एखाद दिवस नाही दिलं तरी चालतंय. तसा पाऊस आहे इकडे बरं का. चला,
अशी झाडांची अरेंजमेंट केली आणि नंतर मला सगळ्या भांड्यांवर साडी टाकायची होती. पहिल्यांदा मी इथं एक शर्ट टाकला आणि अजून संध्याकाळ स्वयंपाक बाकी आहे, त्यामुळे मग उद्या सकाळी डायरेक्ट सगळ्या ह्याच्यावर साडी टाकणार, कारण मग आल्याच्या नंतर घासायची काही झंझटच नको.
आता इथे फक्त मला मनी प्लांटचं पाणी चेंज करायचं होतं. ही क्लिप आधीची आहे, आधीच मी कपाट वगैरे हे म्हणजे मेकअपचा आरसा हा आवरून घेतला होता. चला तर मग असा होता आजचा व्हिडिओ. चला, असा होता आजचा दिवस. सगळं आवरलंय, सगळं एकदम 2-3 दिवसाचा हा व्लॉग एकच केलाय मी. कसा वाटला तुम्हाला आजचा व्हिडिओ कमेंटमध्ये नक्की सांगा. आता इथून पुढचे गावाचे इंटरेस्टिंग असे व्लॉग तुम्हाला पाहायला मिळतील. उद्या ट्रॅव्हलिंगचा व्लॉग असेल, आम्ही कसं कसं गेलो. आणि आता सासरी जाणार मी पहिल्यांदा, सासरी 2-3 दिवस राहीन आणि नंतर मग गौरी गणपतीसाठी मम्मीकडे माहेरी. चला मग आजचा व्हिडिओ मी इथेच एंड करते. कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. आवडलं तर एक लाईक नक्की करा, चॅनल सबस्क्राईब करा. भेटू मग अशाच इंटरेस्टिंग व्हिडिओमध्ये. तोपर्यंत तुम्ही स्वतःची काळजी घ्या. So take care friends and bye.